म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. हातकणंगलेचा निकाल कुणाचा? कारण हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये हीच मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे विभागली गेलेली आहे आणि इथे सध्या विद्यमान आमदार कोण आहेत, त्यांचा पक्ष कोणता, त्यावर एक नजर टाकूयात. हातकणंगलेच्या मनात काय आपण ते पाहतो. विधानसभा क्षेत्र हातकणंगले इथं राजू आवळे हे आमदार आहेत, त्यांचा पक्ष काँग्रेस. इथं मतदान पंच्याहत्तर पूर्णांक बत्तीस टक्के झालंय. इचलकरंजीमध्ये प्रकाश आवळे हे अपक्ष आमदार आहेत, या क्षेत्रामध्ये अडुसष्ट पूर्णांक चौदा टक्के मतदान झालं. तर इस्लामपूरमध्ये जयंत पाटील हे राष्ट्रपती आमदार आहेत, या क्षेत्रात अडुसष्ट पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान झालं. शाहूवाडीमध्ये विनय कोरे अपक्ष आमदार आहेत, या क्षेत्रात बहात्तर पूर्णांक ब्याण्णव टक्के मतदान झालं. शिराळामध्ये मानसिंह नाईक हे राष्ट्रपती उमेदवार आहेत, का आमदार आहेत सध्या, तिथं सदुसष्ट पूर्णांक एकोणचाळीस टक्के मतदान झालंय. तर शिरोळमध्ये राजेंद्र पाटील अपक्ष आमदार आहेत, या क्षेत्रात त्र्याहत्तर पूर्णांक साठ टक्के मतदान झालंय.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतदान हे शाहूवाडी तालुक्यातील शाहूवाडी मतदारसंघामध्ये झाले. शाहूवाडी मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच खासदारकीचा उमेदवार होता आणि तोही स्थानिक होता. स्थानिक उमेदवार म्हणजे माजी आमदार सतेज पाटील सरूडकर हे हातकणंगले तालुक्यातील खासदारकीचे महाविकास आघाडीकडून उमेदवार असल्यामुळे शाहूवाडी तालुक्यात सर्वात जास्त मतदान झालं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाप्रमाणेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्येही एकाहत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतदान झालं. सर्व ठिकाणी मतदानाचा ओघ पाहता सर्वत्र मोठ्या प्रमाणात मतदारांनी मतदान केलं, परंतु सगळ्यात जास्त हे शाहूवाडी मतदारसंघामध्ये झालं. नवमतदारामध्ये पंचावन्न हजारपेक्षा जास्त नवमतदार हे दोन्ही मतदारसंघामध्ये होते. या नवमतदारांनी कोणाच्या पारड्यामध्ये मतदान टाकले हे चार जूनची वाट पाहावी लागेल. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.
हातकणंगले मतदारसंघामध्ये उमेदवाराची घोषणा करताना विलंब झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं, त्यामुळे त्याचा परिणाम निकालावर होऊ शकतो का आणि जर कुणाला त्याचा फटका बसू शकतो तर तो कोणाला बसणार, याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
धैर्यशीलजी माने यांनी निवडणूक ही मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी मला मत द्या आणि एकनाथ शिंदेचे हात बळकट करण्यासाठी मला मतदान द्या अशी भूमिका त्यांच्या प्रत्येक सभातून पाहावयास मिळत होती. खरं तर विद्यमान खासदारविषयी कुठल्याही मतदारसंघामध्ये नाराजी असते, तीच नाराजी धैर्यशील मानेंच्या बाबतीत पाहायला मिळाली. मुळात या लोकसभेमध्ये उमेदवारी देत असताना कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही उमेदवारी जाहीर करत असताना उशीर झाला, त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता आणि तो संभ्रम दूर करायला दोन्ही उमेदवार कमी पडले असं मला वाटतं.
हातकणंगलेमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होत असल्याच्या चर्चा असल्या तरीही इथे तिरंगी लढत असल्याचं सुद्धा आपल्याला बोललं जात असताना दिसलं. कारण हातकणंगलेमध्ये स्वाभिमानीचे राजू शेट्टी सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे त्यांची स्वतंत्र लढवण्याची जी भूमिका आहे ती या संदर्भात काय फरक घडवून आणू शकते याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटतं ते अधिक माहिती देतात, पाहूयात.
राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीची उमेदवारी मिळेल हे गृहीत धरून निवडणुकीला सुरुवात केली होती, पण दुर्दैवानं अचानक सत्यजित पाटील सरूडकर जे shivsena चे माजी आमदार आहेत त्यांनी या लोकसभेमध्ये अचानकपणे प्रवेश केल्यामुळे शिराळा, वाळवा आणि शाहूवाडी या तालुक्यामध्ये राजू शेट्टींचा जो मतदार जो आहे, जो मूळ वोटर त्यांचा आहे, तो मूळ वोटर या निवडणुकीत त्यांच्यापासून दूर गेलेला पाहावयास मिळतं. खरं तर या मतदारसंघामध्ये दोन महत्त्वपूर्ण गोष्टी घडल्या. एक, देवेंद्र फडणवीस यांच्या तीन सभा, योगीजींच्या दोन सभा, या सभेंच्यामुळे थोडंसं या मतदारसंघातलं चित्र बदललेलं पाहावयास मिळतं.